मुरब्बी, आक्रमक, अभ्यासू, स्पष्ट बोलणारे, निर्भीडपणे बोलणारे, कुठल्याही परिणामांची पर्वा न करता बोलणारे, वंदनीय शिवसेना प्रमुखांचे एकेकाचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे नेते, राजकीय नेते मानले जातात. शैक्षणिक क्षेत्रात देखील त्यांचं खूप मोठं प्रस्थ आहे. अर्थात तो एका वेगळ्या व्हिडिओचा विषय होऊ शकतो, त्याकडे आपण आता जाऊया नको. पण या भुजबळांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला एका माळी कुटुंबात. माळी कुटुंबात हे सांगताना मला काही फार मोठा आनंद होतो अशातला भाग नाही. याचं कारण असं, जातपात, धर्म या काही गोष्टी मी मानत नाही. पण जातीपातीशिवाय महाराष्ट्रातलं आणि देशातलं देखील राजकारण चालत नाही हे तुम्ही आम्ही स्वीकारलेलं आहे. आणि कितीही बोंबाबोंब केली, कितीही पुरोगामित्वाचे ढोल बजावले तरी जातीपातीचं राजकारण हे महाराष्ट्रात आणि देशात चालतच असतं. आणि म्हणून मी मुद्दामून उल्लेख केला की छगन भुजबळ यांचा जन्म एका माळी कुटुंबात झाला. मेकॅनिकल इंजिनियर झाले ते व्ही जे टी आयमधनं. एकोणीसशे त्र्याहत्तर साली ते नगरसेवक झाले. वंदनीय शिवसेना प्रमुखांचे एकेकाळचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे छगन भुजबळ हे शिवसेनेचे नगरसेवक झाले. एकोणीसशे त्र्याहत्तर ते चौऱ्याऐंशी ते बृहन्मुंबई महानगरपालिका, तेव्हाची म्हणजे आत्ताची मुंबई महानगरपालिका, यामध्ये विरोधी पक्षनेता होते. मला आठवतंय एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशीपासून, पण तेव्हापासून खेड्यापाड्यामध्ये शिवसेना रुजवण्याचं काम ज्या काही नेत्यांनी केलं त्यामध्ये वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या खांद्याला खांदा लावून छगन भुजबळ हे सर्वत्र फिरत असायचे, हे नाकारून चालणार नाही, हे सत्यच आहे. त्यानंतर छगन भुजबळ हे दोन वेळा महापौर देखील झाले. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मग त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते आमदार झाले. एकोणीसशे नव्वदमध्ये देखील ते आमदार झाले. हे दोन्ही वेळेला ते माझगावमधनं आमदार होते. पण एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या बरोबर त्यांचा मंडल आयोग या एका विषयावरनं पराकोटीचा वाद झाला, मतभेद झाले आणि मग त्यांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला. ते शिवसेनेतनं बाहेर पडले.